जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
Oala dushkal जाहीर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. शेतकऱ्याला पन्नास हजार मदत.
अरे ओला दुष्काळ मिळालीच पाहिजे. Oala dushkal जाहीर झालाच पाहिजे. Oala dushkal जाहीर झालाच पाहिजे. Oala dushkal जाहीर झालाच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे. अरे अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. शिवसेना शिवसेना.
आज आपण बघितलं की गेल्या काही दिवसापूर्वी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय खूप पाऊस पडला, अतिवृष्टी झाली आणि हे आसमानी संकट आलं आणि शेतकरी हवालदिल झाला. या शेतकऱ्यांना सरकारनं भरभर मदत करायला पाहिजे होती, परंतु अतिशय तोडकी मोडकी मदत सरकारने केलेली आहे. आणि सरकार या फडणवीस सरकारनं अगोदरच सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आल्या आल्या कर्जमाफी करू, परंतु त्यांनी कर्जमाफी सुद्धा केली नाही. ते, ते सुद्धा ते विसरून गेलेत. हे त्यांना आठवण देण्यासाठी आणि हा Oala dushkal जाहीर करून सरसकट पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावर आम्ही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार निदर्शने करीत आहोत आणि सरकारला या निमित्तानं एक इशारा देत आहे की तात्काळ पन्नास हजार रुपये मदत, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.